नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता तुमच्याकडे देखील जर असे हँकी असेल, असे रुमाल असेल तर ते प्लीज फेकून देऊ नका, कारण आपण या एका छोट्याशा रुमालपासून अगदी छान असे सॉक्स कसे बनवायचे ते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकतात माझ्याकडे असाच एक रुमाल पडलेला होता जो की खराब झालेला आहे. दिसायला तर छान आहे परंतु त्याला हळदीचे डाग लागल्यामुळे मी तो वापरत नाही. आता आपण अशा दुकानातून सॉक्स आणतो परंतु असे सॉक्स खरेदी करायला गेलं की भरपूर असे पैसे आपल्याला मोजावे लागतात, हे सर्वांनाच माहीतच आहे. परंतु तुम्ही जर अशा खराब झालेले जर तुमच्याकडे हँकी असेल, रुमाल असेल किंवा कुठलाही स्वेटर वगैरे त्याचा छोटासा तुकडा असेल किंवा इतर कशाचा असा सॉफ्टवाला मऊवाला कपडा तुमच्याकडे असंच घरात पडलेला असेल तर तुम्ही त्या कपड्यापासून अगदी 0 रुपयामध्ये काहीही खर्च न करता मेजरमेंट वगैरे काही घेण्याची गरज नाही आहे. शिलाई मशीन जरी नसेल तरीही आपण असे सुंदर असे सॉक्स या छोट्याशा रुमालपासून बनवू शकतो. ते कसे तर या व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्टेप बाय स्टेप बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी इथे एक छोटासा रुमाल घेतलेला आहे. तुम्ही रुमाल घेऊ शकतात किंवा असा सॉफ्ट कपडा तुमच्याकडे असेल तो देखील तुम्ही वापरू शकतात किंवा स्वेटरचा एखादा तुकडा तुमच्याकडे असेल, स्वेटर जुनं झालं की आपण ते टाकून देतो, परंतु असा छोटासा जर तुकडा त्या तुम्ही जर त्याचा कट करून घेतला तर त्याचा आपल्याला या ठिकाणी सॉक्स बनवता येऊ शकतो. आपल्याला या ठिकाणी लागणार आहे कातर आणि बघू शकतात मी एक घडी या सॉक्सची तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला याचा जो सेंटर आहे त्या सेंटरचा व्यवस्थित माप करून घ्यायचा आहे आणि याच्या सेंटरला अगदी थोडासा कट आपल्याला या ठिकाणी मारायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, कुठलीही मेजरमेंट घ्यायची गरज नाही आहे किंवा तुम्हाला या ठिकाणी शिलाई मशीनची देखील गरज पडणार नाही आहे. बघू शकतात जो आपण या ठिकाणी फोल्ड केलेला जो भाग होता तो या ठिकाणी मी अशा पद्धतीने कट करत आहे. आता तुम्ही जर व्हिडिओला व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर बघितलं तरच तुम्हाला ते व्यवस्थित कट करता येईल किंवा व्यवस्थित त्याची प्रोसेस समजेल, त्यामुळे स्किप न करता व्यवस्थित व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघा. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला हा जो अगदी छोटासा तुकडा आपल्याला या ठिकाणी असा कट करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे कट करायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात अशा प्रकारे मी या ठिकाणी अशा कट करून घेतलेला आहे. अगदी छोटासा भाग कट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा खालचा भाग आणि साईडचा जो भाग आहे तो अशा प्रकारे सुई आणि दोऱ्याच्या मदतीने शिवून घ्यायचा आहे. अगदी सोपा आहे, यासाठी मशीनची गरज देखील आपल्याला पडणार नाही. सुई दोराच्या मदतीने आपण हे अगदी आरामात शिवू शकतो. अशा प्रकारे खालचा आणि वरचा साईडचा जो भाग आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आता राहिला तो वरचा भाग जो आहे तो या ठिकाणी ओपन आहे. आता ओपन भागाला आपल्याला या ठिकाणी सुईच्या मदतीने मी ज्या पद्धतीने तुम्हाला शिवून दाखवत आहे त्याच पद्धतीने शिवायचा आहे. आपल्याला हा वरचा जो भाग आहे तो पूर्ण या ठिकाणी शिवून घ्यायचा नाही आहे, म्हणजे त्याला असा गोळा त्याचा तयार होईल अशा प्रकारे आपल्याला शिवायचा आहे. आता बघा मी तुम्हाला या ठिकाणी ते शिवून देखील दाखवत आहे. मोठे मोठे जे सुईचे टाके आहे ते आपल्याला या ठिकाणी घालायचे आहे आणि खालचा तर भाग आपण पॅक केला, वर साईडचा देखील भाग या ठिकाणी आपण पॅक केला. आता हा उरला आहे वरचा भाग. आता वरचा भाग देखील अशा प्रकारे आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला जुने जे कपडे आहे त्या जुन्या कपड्यांपासून आपण अशा खूप सर्व पैशाची बचत या ठिकाणी करू शकतो. आणि असेच काही भरपूर असे पैशाची बचत करणारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, त्यामुळे प्लीज चॅनलला एकदा चेकआउट नक्की करा. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी ओढून घ्यायचा आहे दोरा आणि त्यानंतर उरलेला जो भाग आहे तो देखील अशा प्रकारे व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते निघणार नाही. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी हा जो वरचा भाग आहे मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा पॅक करून घ्यायचा आहे. आता दोघंही तिघही भाग या ठिकाणी पॅक झाल्यानंतर उरलेला भाग आपल्याला हा सॉक्स कसा तयार होईल हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा वरचा देखील भाग अशा प्रकारे पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे आणि हाताने देखील याला व्यवस्थित शिवता येतं, यासाठी मशीनची देखील आपल्याला गरज नाही आहे. बघू शकता अशा प्रकारे हा वरचा, खालचा आणि साईडचा भाग मी पूर्ण पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा जो कट केलेला आपण जो भाग होता, आपण कात्रीने काही भाग कट केला होता सुरुवातीला, त्या साईडमधून आपल्याला हा सॉक्स आहे तो उलटा असा करून घ्यायचा आहे, जेणेकरून जी शिलाई आहे ती आतल्या साईडला जाईल. आणि बघू शकतात अगदी 0 रुपयामध्ये आणि कुठलंही मेजरमेंट न घेता किंवा कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी आपल्याला खर्च देखील आलेला नाही आहे. फक्त आणि फक्त आपण या ठिकाणी हाताच्या मदतीने फक्त सुई दोराचा वापर करून अतिशय सुंदर असे सॉक्स या ठिकाणी तयार केलेला आहे, जो की आपला खराब रुमाल पडलेला होता घरामध्ये, त्यापासून आपला हा या ठिकाणी सॉक्स तयार झालेला आहे. आणि कुणाला कळणार देखील नाही की हा सॉक्स तुम्ही एका जुन्या रुमालपासून बनवलेला आहे. जी त्याची डिझाईनची बाजू आहे ती मी या ठिकाणी वरच्या साईडला घेतली आहे, जेणेकरून दिसायला देखील छान दिसेल. आणि अगदी सॉफ्ट जो रुमाल जो असतो तो अगदी सॉफ्ट असतो, त्यामुळे आपल्याला अगदी पायाला गरमाई आणणारा सॉक्स या ठिकाणी तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि दिसायला देखील बघा किती सुंदर दिसत आहे. रिझल्ट अगदी तुमच्या समोरच आहे. अगदी 0 रुपयामध्ये आपण एकदा एका खराब झालेल्या रुमालपासून किंवा तुमच्याकडे असं सॉफ्ट वुलनचा कपडा असेल त्या कपड्यापासून देखील तुम्ही असे भरपूर असे सॉक्स बनवू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.